उद्धव बाळासाहेब ठाकरे, जन्म जुलै 1960चा. राज श्रीकांत ठाकरे, जन्म जून 1968चा. दोघांमध्ये 8 वर्षांचं अंतर. दोघेही ठाकरे घराण्यातलेच, रक्ताच्या नात्यातले दोन सख्खे चुलत भाऊ, पण त्यांची चूल वेगळी, पक्ष वेगळा. मध्यंतरी दोघांच्याही बाजूने विधानं अशी झाली की महाराष्ट्र हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला आम्ही तयार आहोत. मग चांदा ते वांदा चर्चा सुरू झाली ती म्हणजे राज आणि उद्धव एकत्र येण्याची. त्यातच मुख्यमंत्री फडणवीसांनी राज ठाकरेंची भेट घेतली आणि या चर्चांना ब्रेक लागला. भले फडणवीसांनी राज ठाकरेंची भेट घेतली नसली तरी ही गणितं तशी जुळली नसती, कारण या दोघा भावांमध्ये असं काही फाटलं की ते पुन्हा शिवता येणार नाही. असं काय झालेलं 20 वर्षांपूर्वी ज्यामुळं या दोघांमध्ये विस्तवही जात नव्हता, सांगते या व्हिडिओमध्ये. राज आणि उद्धव मधल्या वादाची पाळंमुळं 90च्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात दडलेली आहेत. उद्धव आणि राज हे दोघं चुलत भाऊ मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे माजी विद्यार्थी आहेत. दोघांनीही जाहिरात एजन्सी काढून व्यवसायाची सुरुवात केली होती, पण त्या दरम्यानच त्यांच्या राजकीय वाटचालीची देखील सुरुवात झाली. दोघांच्याही वादांमधल्या एक एक घटना पुढे येऊ लागल्या. अशातच 1991 साली सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री होते तेव्हा राज ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आले होते. बेरोजगार युवकांच्या मुद्द्यावरून राज्याचा दौरा राज ठाकरेंनी केला होता. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावरती मोर्चाही निघणार होता. मोर्चाच्या आदल्या रात्री राज ठाकरेंना फोन आला की उद्या तुझ्यासोबत दादू सुद्धा भाषण करेल. तेव्हा राज ठाकरे प्रचंड विचलित झाले, अस्वस्थ झाले की मी कष्ट घेतोय, मग श्रेयाचा वाटा उद्धवला का? आणि तिथेच राज आणि उद्धव मधल्या वादाची ठिणगी पडल्याचं सांगितलं जातं. 95 साली राज ठाकरेंनी शिव उद्योग सेनेची धुरा हाती घेतली. राज ठाकरेंच्या कामाचा धडाका जोरात सुरू होता. 95च्या काळात युतीची सत्ता आल्यानंतर राज ठाकरे हे फॉर्मात होते. सेनेच्या माध्यमातून त्यांनी कामांचा आणि कार्यक्रमांचा धडाका लावून धरला होता. भारतीय विद्यार्थी सेनेच्या रूपानं राज ठाकरे यांनी आपली स्वतःची ताकद निर्माण केली होती. तरुण वर्ग तर राज ठाकरेंचा फॅन झाला होता. मग राज यांनी सेना ही ग्रामीण भागात वाढवण्याची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली. बाळासाहेबांचे नैसर्गिक वारसदार राज ठाकरेच असतील, बाळासाहेबांची झलक राज ठाकरेंमध्ये दिसते असं तेव्हा बोललं जात होतं. पण राज ठाकरेंचा टायमिंग खराब की 96 साली रमेश केणी हत्या प्रकरणात राज ठाकरेंचं नाव आलं. या प्रकरणात ते निर्दोष सुटले, पण यामुळं राज ठाकरे राजकारणातनं थोडे काळ का होईना साईड ट्रॅक झालेले. नेमकं त्याच वेळेला उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये ऍक्टिव्ह झाले. त्यात आलं 1996चं साल. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या होत्या. या निवडणुकीत हट्टाने शिवसेनेची काही तिकीटं आपल्या आवडीच्या उमेदवाराला द्यायला लावली होती आणि त्याचाच भाग म्हणजे राज ठाकरेंच्या सांगण्यावरनं अहमदनगर लोकसभा मतदारसंघातनं परवेज दमानिया यांना तिकीट देण्यात आलेलं. हवाई वाहतूक क्षेत्रातली बडी हस्ती असलेले दमानिया हे अहमदनगरमधनं हमखास निवडून येणार असा कॉन्फिडन्स शिवसेनेला आणि राज ठाकरेंना होता. शिवाय स्वतः राज ठाकरेंनी दमानिया यांच्यासाठी आक्रमकपणे प्रचारही केला होता. दमानियांच्या विरोधात काँग्रेसकडनं दादा पाटील शेळके हे उभे होते.
ज्यांनी सलग 4 वेळा आमदारकी जिंकली होती. पंचायत राज व्यवस्था, ग्रामीण भागातील प्रश्नांचा त्यांना अभ्यास आणि शिवाय अनुभव देखील होता. पण तितकाच आयुष्यभर त्यांनी साधेपणा जपला. एकीकडे दमानियांसारखं श्रीमंत उमेदवार आणि दुसरीकडे साधे सामान्य शेतकरी नेते दादा पाटील शेळके होते. आपला प्रचार ते सायकलवरनं किंवा मोटरसायकलवरनं बसून प्रचार करायचे. ही लढत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी झाली. शेवटी जनशक्तीचा जोर परवेज दमानिया यांच्यावरती भारी पडला. दादा पाटील शेळकेंच्या बाजूने निकाल लागला आणि राज ठाकरेंच्या उमेदवाराचा पराभव झाला. यामुळे झालं काय की पराभूत उमेदवार दमानियांना राज ठाकरे राज्यसभेवरती पाठवण्याच्या तयारीतच होते, पण यात खोडा घातला उद्धव ठाकरेंनी. कारण राज्यसभेच्या त्याच जागेसाठी उद्धव ठाकरेंनी संजय निरुपम यांना तिकीट मिळवून दिलं होतं. असं म्हणतात की याच निवडणुकीपासनं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातला वाद विकोपाला गेला. 1997 साली आलेल्या मुंबई मनपाच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे पूर्ण वेळ सक्रिय झाले. त्यानंतर 2002च्या साली मुंबई मनपा निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे सोपवली. त्यावेळी राज यांच्या समर्थकांना तिकीट नाकारण्यात आल्याच्या तक्रारी राज ठाकरेंकडे आल्या. उद्धव ठाकरेंकडे सेनेच्या तिकीट वाटपाचा अधिकार होता. अशात आलं महाबळेश्वर मधलं सेनेचं अधिवेशन. 2003 मध्ये महाबळेश्वरमध्ये शिवसेनेचं अधिवेशन भरलं होतं आणि तिथं उपस्थित असलेल्यांमध्ये एकच चर्चा त्यावेळेस सुरू होती, ती म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा उत्तराधिकारी कोण असेल, राज ठाकरे असतील की उद्धव ठाकरे असतील. याच अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी बाळासाहेब ठाकरेंच्या गैरहजेरीमध्ये राज ठाकरे यांनीच उद्धव ठाकरेंच्या नावाचा प्रस्ताव कार्याध्यक्ष पदासाठी मांडला आणि उद्धव ठाकरे यांना शिवसेनेचं कार्याध्यक्ष बनवलं राज ठाकरेंनी. त्याच अधिवेशनापासून राज ठाकरे हे नाराज असल्याच्या चर्चा महाराष्ट्रभरात सुरू झाल्या. दोन्ही भावांमध्ये संघटनेची वाटणी केली जाईल, मुंबई आणि MMRDAचा भाग उद्धव ठाकरेंना देण्यात येईल आणि उर्वरित महाराष्ट्राची जबाबदारी ही राज ठाकरेंकडे दिली जाईल, अशी त्यावेळेस बोलणी सुरू होती, तशी चर्चा माध्यमांमध्ये सुरू होती. पण असं काहीही पुढं झालं नाही. मग आली 2005ची कणकवलीची पोटनिवडणूक, जिथनं नारायण राणे उभे होते. त्या आधीचा संदर्भ म्हणजे नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंच्या कार्यशैलीवरती पक्षाच्याच सभेतनं जाहीर टीका केली आणि शिवसेनेला रामराम ठोकला होता. मग बाळासाहेब ठाकरेंनी राज ठाकरेंना महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती पाठवलं होतं, तेव्हा राज ठाकरेंनी सिंधुदुर्गमध्ये जाणं मुद्दाम टाळलं होतं. कणकवली मतदारसंघात पोटनिवडणूक लागली त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी मालवणमध्ये सभा घेतली, पण राज ठाकरेंनी त्या सभेला जाणं मुद्दाम टाळलं. राज आणि नारायण राणे एकमेकांच्या जवळ आहेत का असे प्रश्नही तेव्हा उपस्थित केले गेले. सगळ्यात वर्स्ट म्हणजे त्यावेळी सामनामध्ये एक कोंबडी सिंधुदुर्गाच्या वेशीपासून परत आली असा टोमणा राज ठाकरेंना मारण्यात आला होता.
16 ऑक्टोबरला कणकवली पोटनिवडणुकीचा निकाल लागला, त्यामध्ये नारायण राणे निवडून आले. 27 नोव्हेंबर 2005ला राज ठाकरेंनी त्यांच्या सर्व पदांचे राजीनामे दिले, पण पक्ष सोडण्याची घोषणा मात्र त्यांनी केली नव्हती. त्याच्या 15 दिवसांनी म्हणजे 18 डिसेंबर 2005ला राज ठाकरेंनी अधिकृतपणे शिवसेना पक्ष सोडण्याची घोषणा केली. बाळासाहेबांपासून संजय राऊत, मनोहर जोशींपर्यंत सर्वांनी राज ठाकरेंची समजूत घालण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला, पण राज ठाकरेंनी शिवसेना सोडली ती सोडलीच. आणि 9 मार्च 2006 रोजी राज ठाकरेंनी मनसेची स्थापना केली. तर अशा पद्धतीने राज आणि उद्धव ठाकरे यांच्यात राजकीय दरी निर्माण होत गेली आणि मग सुरू झाला ठाकरे घराण्यातला कडवा राजकीय संघर्ष आणि त्याच संघर्षाची ही हिस्ट्री होती. आजही दोन्ही नेते एखाद्या कौटुंबिक सोहळ्यामध्ये एकत्र येतात, पण राजकीय व्यासपीठांवरती ते एकत्र येण्याचं टाळतात. त्यांचा इतिहास पाहिला ते कधी एकत्र येतीलच की नाही असा प्रश्न उपस्थित होतो. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.